जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, सर्वांनी ऐका आणि लक्षात ठेवा. आणि बातमी आजची येणार आहे की PM किसानचा जो हप्ता आहे 18वा, तो कधी येणार आहे आणि ज्यांना हप्ते भेटलेले नाही आहेत, काय काहीचे मदतच बंद झालेले आहे आणि त्यांच्यासाठी बी महत्त्वाची सूचना आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. नंतर तुम्ही विचारता की काय झाले, कसं झालं आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला कधी बी सांगित असतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जा, तुमचा सर्व डाऊट हा क्लिअर होतो आहे. पण नाही, तुम्ही मदतच स्किप करता, मग तुम्हाला काय समजणार आहे. तर आता एक नवीन बातमी समोर आलेली आहे की ऑक्टोंबर महिन्यामध्ये PM किसानचा 18वा हप्ता हा जमा होणार आहे आणि ही तारीख बी ठरलेली आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तारीख कोणती आहे, काय करावं लागन, कसे करावं लागन, आपल्याला हप्ता आला नाही तर काय समोरची प्रोसेस आहे ही बरोबर ऐकून घ्या. कारण की उद्या तुमचंच नुकसान होणार आहे. आमचं सांगायचं काम आहे, उद्या नुकसान तुमचंच होणार आहे. त्याच्यामुळं एक नीट ऐका. तर आता PM किसानचा हप्ता जो आहे तो ऑक्टोंबर महिन्यामध्ये नवरात्रच्या 5 ऑक्टोंबर रोजी किंवा 5 ते 10 ऑक्टोंबरच्या मधामध्ये तुमचा 2000 जे 18वा हप्ता आहे ते जमा होणार आहे. तर आपल्या जे PM किसानचा जो निधी आहे तो 2015मध्ये मंजूर झालेला होता आणि तो काही अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी लागू होता आणि जे काय अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना एक मदतीचा हात म्हणून ही योजना राबवण्यात आलेली होती आणि त्यांचा लाभ आतापर्यंत 2024पर्यंत 9 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ भेटत आहे. तर काही शेतकरी असे बी आहेत की त्यांना याचा लाभ भेटत नाही, ते सुद्धा अल्पभूधारक आहेत पण त्यांना लाभ भेटत नाही. तर त्यांच्यासाठी काय आता की एक महत्त्वाची सूचना आहे. आता ही एक गोष्ट झाली की 18वा हप्ता 5 ते 10 ऑक्टोंबरमध्ये पडणार आहे, पण कोणाला पडणार आहे, कशामुळं ज्यांना आले नाही त्याचे कशामुळं हप्ते राहिलेत, काय कारण आहे, तर हे बी आता एकदा ऐकून घ्या. तर आता काही समस्या आहेत ते तुम्हाला सोडवायचं खूप गरज आहे. ज्यांना भेटला आहे त्यांच्यासाठी बी सूचना आणि ज्यांना नाही भेटला आहे त्यांच्यासाठी बी सूचना. तर जर कोणाची eKYC राहिली असेल किंवा कोणाचं काय झालं आहे आता की जॉईंट खातं आहे आणि जॉईंट खातं असल्यामुळं त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात पडत नाहीत आहेत, तर त्याने त्या लाभार्थ्यांना पैसे कधीच भेटू शकत नाहीत. त्यांच्यासाठी एक म्हणजे की त्यांना त्यांचं खातं वेगळं करायचं, जॉईंट खातं कधीही बँकेमध्ये ठेवायचं नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे eKYC. आता ज्यांना भेटत आहे, ज्यांना नाही भेटत आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. त्यांना जाऊन सन्या लवकरात लवकर आपली eKYC झालेली आहे का हे तुम्हाला पाहणं अनिवार्यच आहे. जर तुम्ही हे पाहिलं नाही तर तुम्हाला पैसे कसे भेटतात.
ही eKYC झालेली आहे की नाही, आपलं बँक अकाउंटमध्ये आपलं आधार कार्ड लिंक आहे का नाही, आपला मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डाला लिंक आहे की नाही, हे पाहणं तुमचं काम आहे. आणि हे तुम्ही तालुक्याला जाऊन जे ऑनलाईन सेतूवाले राहतात त्याच्याकडे लवकर जाऊन पाहून घ्यायचं, त्याच्याकडे स्टेटस चेक करायचं, काय प्रॉब्लेम आहे, काय आहे, कसं आहे. आणि ज्यांना भेटत होते त्यांच्यासाठी सुद्धा सांगतोय की तुम्हीसुद्धा eKYC आपली आहे का, काय 20 रुपयामध्ये असेल, 30 रुपयामध्ये असेल, तुमची पाहून घ्या eKYC झालेली आहे का. कारण की पुन्हा आपण नंतर पाहतो की हप्ता पडला आणि मला पैसे आले नाही, त्याला पैसे आले नाही, आणि मग तुम्ही नंतर कंप्लेंट करता की आमचे पैसे कशामुळे आले नाही, तर मग त्या गोष्टीला काही इलाज नसतो. एक तर हप्ता 4 महिन्याच्या कालावधीमध्ये पडतो, मग त्याचा काही इलाज नसतो आहे. त्याच्यामुळं 5 ऑक्टोंबर ते 10 ऑक्टोंबरच्या मधामध्ये हप्ता पडणार आहे. तरी पण तुम्ही सर्वांनी काय करायचं की जाऊन सन्या तुमची eKYC आहे का, जॉईंट खातं असलं तर जॉईंट खातं वेगळं काढायचं आणि शक्यतो खातं हे पोस्टामध्ये काढून घ्या. कारण की पोस्टामध्ये जर खातं जर तुम्ही काढलं तर तुम्हाला हे सरकारी खातं आणि पोस्टामध्ये खातं बी असं सेविंगचं काढायचं नाही, जायचं DBTचं खातं काढायचं आणि DBTचं खातं काढून सन्या मग तुम्हाला काही टेन्शन नाही. DBTचं खातं काढल्यावर तुम्हाला सरकारचे जे बी पैसे येतात ते तुमच्या DBTच्या खात्यात पोस्टामध्ये जमा होतात. लाडक्या बहिणीसाठी बी ज्यांचे पोस्टांनी खातं खोलले नाहीत त्यांनी DBTचे खाते खोलून घ्यायचे, लवकरात लवकर DBTचे खाते खोलून घ्या. कारण की काही काही लाडक्या बहिणीसाठी आता उद्या मी एक व्हिडिओ टाकणारच आहे, त्याच्यासाठी तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असंच काय जर प्रॉब्लेम आला तर मी या चॅनलवर सांगित असतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईबच केलं नाही तर तुम्हाला ही माहिती मिळणार नाही. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ टाकला की बघत जा, काय माहिती देतो, काय करतोय, हे सगळे महत्त्वाचे तुमचं काम आहे करणं आणि ते तुम्ही तुमच्या भल्यासाठी हा व्हिडिओ टाकीत आहे. त्याच्यामुळे सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यायचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि PM किसानचा हप्ता हा 5 ते 10 ऑक्टोबरमध्ये पडणार आहे, याचे बी सर्वांनी लक्ष घ्या आणि eKYC जरूर जरूर करून घ्या, कारण की तुम्हालाच हे पैसे भेटणार आहे तर तुम्हालाच काहीतरी मदत होईल याची, हे तुम्ही गृहीत धरा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, राम राम शेतकरी मित्रांनो.